सिल्लोड तालुक्यातील सावखेडा कोटनांद्रा परिसरातून वाहणाऱ्या पूर्णा आणि चारणा नदीपात्रातून वाळू तस्करांनी अक्षरशः हैदोस घातला आहे. सूर्यास्त होताच वाळू तस्करीला वेग येत आहे. महसूल आणि पोलीस प्रशासनाने संयुक्त मोहीम राबवून रेती तस्करांच्या मुसक्या आवळण्याची मागणी ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आली आहे.
पूर्णा आणि चारणा नदीपात्रातून आजपर्यंत हजारो ब्रास वाळूचे अवैधरित्या उत्खनन झाले आहे. यामुळे प्रशासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. तालुक्यात पूर्णा आणि चारणा नदीचे सर्वात मोठे पात्र आहे. त्यामुळे नदीत वाळूचे प्रमाण अधिक आहे. मागील काही दिवसांपासून नदीतून बेसुमार वाळूचा अवैध उपसा सुरू असून ट्रॅक्टर, टिप्पर, हायवा वाहनातून वाळू चोरी केल्या जाते. नदीकाठावरील सावखेडा, कोटनांद्रावाडी, बोरगाव सारवानी, बोरगाव बाजार, दीडगाव, सिरासखेडा आदी परिसरातील एकाही ठिकाणच्या वाळू पट्ट्याचा मागील अनेक वर्षांपासून लिलाव झालेला नसताना सुद्धा परिसरात साठवून ठेवलेले वाळूचे ढिगारे पाहायला मिळत आहे. तस्कर रात्रीच्या वेळी वाळूची सुसाट हायवा, टिप्पर, ट्रॅक्टरद्वारे वाहतूक करतात. अवैध वाळू तस्करीमुळे नदीपात्रात मोठमोठे खड्डे पडले आहेत. अवैध वाळूची वाहतूक करणारे पंटर रात्रभर जागोजागी पहारा देत असतात. तसेच वाळू तस्करी सुरू असल्याची माहिती महसूल आणि पोलीस प्रशासनाला दैनंदिन मिळत असते. मात्र तरीही अवैध वाळू वाहतूक सुरूच आहे. वाळूची अवैध वाहतूक वेळीच बंद केली नाही तर भविष्यात पिण्याच्या पाण्याची समस्या अधिक बिकट होईल. अवैध वाळू वाहतुकीमुळे नदीपात्रात पडलेल्या खड्ड्यांचे पंचनामे करा आणि त्यानंतर होणाऱ्या अवैध वाळू वाहतुकीवर कठोर कार्यवाही करा, अशी मागणी सावखेडा ग्रामपंचायतने तहसील कार्यालय सिल्लोड ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या लेखी निवेदनाद्वारे केली आहे. Vishal Chavan, M C N news, Bharadi, Sillod.
Savkheda Budruk, Savkheda Khurd या पूर्णा नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा होत आहे. हा वाळू उपसा बंद करण्यासाठी तहसील कार्यालय सिल्लोड तथा ग्रामीण पोलीस स्टेशन सिल्लोड यांना अनेक वेळा निवेदनं देऊन सांगून देखील हा वाळू उपसा बंद होत नाही, कारण यामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशन सिल्लोड यांनी यांच्या मदतीने हा वाळू उपसा सुरू आहे. या वाळू उपशामुळे पिण्याच्या पाण्यामध्ये अडचणी येत आहे. तरी पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत हा वाळू उपसा तात्काळ थांबवावा. तसंच महसूल विभागालाही विनंती आहे, नसता थांबवल्यास सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशन तथा तहसील कार्यालय सिल्लोड या ठिकाणी धडक मोर्चा काढण्यात येईल. धन्यवाद.